नमस्कार, मी सौ अर्पिता विजय धट. येणाऱ्या म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीत मी थेट नगराध्यक्षपदासाठी उभा राहणार आहे. मी गावचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये महिलांना आणि युवकांना रोजगार उपलब्धीसाठी विविध उपक्रम राबवणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जलव्यवस्था, आरोग्य आणि रस्ता या सुविधा सुधारणा करणार आहे. परत म्हसवड शहरामध्ये डिजिटल सुविधा उपलब्ध करून देणार आहे आणि आपला सांस्कृतिक वारसा जपत पर्यटनाला चालना देणार आहे. मगाशीच बोलले की जलव्यवस्था जी दुरावस्था आहे हो, 10-10 12-12 दिवस पाणी येत नाही, तीच व्यवस्था अगदी सुरळीत लावून दररोज कसं पाणी येता येईल हे पाहणार आहे. कारण महिला सक्षमीकरण हे आर्थिक स्थैर्य प्राप्त झाल्यानंतर होतं आणि महिला जर राजकारणात घर सांभाळत असतील तर त्या ऑब्व्हियसली राजकारणात सुद्धा येऊन खूप छान प्रकारे व्यवस्थापन नियोजन करू शकतात. मी नेहमीच माझ्या शहराला माझं दुसरं घर मानते. त्याच्यामुळे जसं मी गेली अनेक वर्ष लग्न झाल्यापासून जसं माझ्या घराची अगदी व्यवस्थित व्यवस्था पाहत होते, व्यवस्थापन असेल किंवा माझं घर कसं पुढं जाईल, स्वच्छता कशी राहील किंवा त्याचे आर्थिक स्थैर्य कसं प्राप्त होईल हे मी पाहत आले. तसंच मी म्हसवड शहरामध्ये व्यवस्थित नियोजन करून, व्यवस्थापन करून स्वच्छता हे पाहणार आहे. जनतेला मी एकच आव्हान करेल की गेली 9 वर्ष तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय की म्हसवड शहराची अवस्था काय झाली. 2011 ते 2016 आमचे मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाने आम्ही खूप छान कामं केली होती. त्या कामाची सुद्धा दुरवस्था काय झाली म्हसवड शहरांनी त्यांच्या डोळ्यांनीच पाहिलेली आहे. मग आता गेलेली संधी आता परत पुन्हा आलेली आहे, मग त्या संधीचं सोनं हे म्हसवडकरांनी करायचं आहे. मी जनतेला हे आव्हान करेल की मी सर्वांगीण विकास करून म्हसवड शहराचा नवीन अध्याय लिहिणार आहे. त्याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.